नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. पंढरपूरच्या आषाढी एकादशी वारीनंतर आपल्या लाडक्या नातवाला भेटण्यासाठी आलेल्या 60 वर्षीय आजोबांचा दुर्दैवी अपघातात मृत्यू झाला असून 7 वर्षांचा नातू गंभीर जखमी झालाय. ही धक्कादायक घटना वसईत घडले. अपघातानंतर संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत असून पुन्हा एकदा रस्ते अपघातांच्या भीषण वास्तवाची आठवण करून देणाऱ्या घटनांची मालिका सुरूच आहे. मृत व्यक्तीचे नाव चंद्रकांत खाखम, वय 60 असून जखमी नातवाचे नाव ध्रुव सिंह, वय 7 आहे. चंद्रकांत खाखम हे नुकतेच पंढरपूर वारी आटोपून आपल्या नातवाला भेटण्यासाठी वसईत आले होते. बुधवारी संध्याकाळी 5:30च्या सुमारास ते आणि त्यांचा नातू ॲक्टिवा दुचाकीवरून बागेत फिरायला जात असताना वेगात येणाऱ्या दुसऱ्या दुचाकीस्वाराने जोरदार धडक दिले. धडकेनंतर आजोबा आणि नातू दोघेही रस्त्यावर फेकले गेले. त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र चंद्रकांत यांचा मृत्यू झाला असून नातू ध्रुव सध्या गंभीर अवस्थेत उपचार घेत आहे. पोलीस तपासात असेही समोर आलं आहे की धडक देणारा दुचाकी स्वार मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत होता. त्या दुचाकी स्वार व त्याच्या मागे बसलेल्या व्यक्तीलाही गंभीर दुखापत झाली असून त्यांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी नालासोपारा पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत. या घटनेच्या काही तासानंतरच मुंबई नाशिक महामार्गावर कानिफनाथ मंदिराजवळ आणखीन एक भयानक अपघात घडलाय. भरधाव मोटरसायकलने आयशर वाहनात जोरदार धडक दिले. या अपघातात एक जण जागीच ठार झाला असून दुसरा गंभीर जखमी झालाय. जखमीला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तिसरी धक्कादायक घटना माटुंगा परिसरात घडले. 73 वर्षीय जयाबेन पारख या आपल्या मैत्रिणीला भेटण्यासाठी घराबाहेर पडल्या असताना SUV park करताना चालकाचा पाय चुकून ॲक्सेलेटरवर गेला आणि गाडी थेट त्यांच्या अंगावर धडकले. गंभीर जखमी अवस्थेत सायन रुग्णालयात दाखल करण्यात आले असताना त्यांचा मृत्यू झालाय. SUV चालक मनोहर ताडोक याच्यावर निष्काळजीपणाने वाहन चालवून मृत्यू झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. वारी, भक्ती आणि देवदर्शनाने भरलेला दिवस तोच संध्याकाळी मृत्यूच्या सावलीत लपला. राज्यात वाढत्या रस्ते अपघातांची जबाबदारी कोण घेणार? वाहन चालकांची बेपर्वाई, मद्यधुंद स्थितीतील ड्रायव्हिंग आणि वाहतूक नियमांचे उल्लंघन हे आपल्या लोकांच्या प्राणावर उठत आहे इतकं मात्र नक्कीच. Bureau report, 7 Star News.